माढा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजीतसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सांगोला तालुक्यातील वाटंबर येथे शिवतेजबाबा मोहिते पाटील यांनी कॉर्नर मीटिंगमध्ये वाड्या वस्त्यावरील शेतकऱ्यांशी व युवा वर्गाबरोबर संवाद साधला. यावेळी बोलताना शिवतेजबाबा.
आज खऱ्या अर्थाने आज आपण इथं ज्या निमित्ताने गोळा झालोय ते म्हणजे 2019ची लोकसभेची निवडणूक. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप आणि सर्व मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार आदरणीय रणजीतदादा निंबाळकर यांच्या प्रचारानिमित्त आपण सगळेजण जमा झाला, त्याबद्दल प्रथमतः आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने आपण जर सांगोल्याचा किंवा आपल्या मतदारसंघाचा अभ्यास केला तर पिढ्या म्हणजे कित्येक वर्ष सांगोला असेल, करमाळा असेल, माण खटाव असेल, हे दुष्काळी भागातनं जाणारी परिस्थिती आपण पाहिलेली आणि वर्षानुवर्ष आपल्या पाण्याचा प्रश्न अजून काय संपलेला नाही. अजूनही आपला पाण्याचा लढा हा चालूच आहे. आणि आता जसं सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या सत्तेच्या कालावधीमध्ये आपल्या सांगोला तालुक्यातल्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी हे सरकार आग्रही राहिलेलं आहे. आणि आपण जर अभ्यास केला तर मागं आपलं सरकार जेव्हा 94 साली आलं तेव्हा टेंभूसाठी देखील नितीन गडकरी साहेब आपले त्या तत्कालीन तेव्हा जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व नेते मंडळींनी ती योजना राबवायचं ठरवलं, परंतु त्याच्यानंतर सत्तापलट झाली, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि 15 वर्ष केवळ सत्तेच्या किंवा ह्याला श्रेय लावा भाजप सरकारला, युती सरकारला जाऊ नये म्हणून ती अख्खी योजना 15 वर्ष रखडवली. आणि आज जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीला पुन्हा सत्ता आल्यावर आज टेंभूला जवळपास 1200 कोटी रुपयाचा निधी नितीन गडकरी साहेबांनी दिला. मध्यंतरीच्या काळामध्ये आदरणीय विजयदादांनी, रणजीतदादांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्याच्यानंतर बऱ्याचशा चर्चा अशा होत्या की रणजीतदादांना उमेदवारी भारतीय जनता पार्टीची मिळणार आणि त्यासाठी मोहिते पाटलांनी पक्ष बदलला. परंतु ह्या सगळ्या अफवांवर कालांतरानंतर सगळ्यांना समजलं की उमेदवारीसाठी न जाता आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना त्यांची विचारधारा, त्यांची काम करण्याची पद्धत पाहून आपण भारतीय जनता पार्टीत खऱ्या अर्थाने प्रवेश केला. आणि कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखा मुद्दा आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांनी 2004ला मंजुरी दिली, त्याच्यावर निधी खर्चायचे तरतूद देखील केली, परंतु पुन्हा एकदा ह्याच्यात श्रेयवाद आला. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने ती हाणून पाडण्याची भूमिका घेतली आणि आपल्याला आता जर जे इलेक्शनसाठी आपल्याकडे मतं मागायला येत आहेत त्याच मंडळींचं वाक्य आहे की कृष्णा भीमा स्थिरीकरण काय 3 पिढ्या होत नसतं आणि होऊन देत नसतो. ही जर ह्या माणसांची पाण्याची भूमिका असेल तर ह्यांना कशी मतं द्यायची, अशा प्रकारचा खऱ्या अर्थाने आपल्या तरुण मित्रांनी शेतकऱ्यांनी विचार केला. कारण कृष्णा भीमा स्थिरीकरण ही इतकी मोठी योजना आहे की जवळपास 6 जिल्हे, 31 तालुके आणि 2 कोटी लोकांना त्याचा लाभ होणार आहे. आणि ही योजना जर झाली तर आपल्या टेंभू आणि म्हैसाळला जवळपास 23 TMC पाणी अधिक मिळणार आहे. आणि 23 TMC पाणी म्हणजे किती झाली आपल्याला पण कल्पना आहे. पाणी वापरायचं कुठं अशा प्रकारची परिस्थिती आपल्या तालुक्यातील सगळं संपूर्ण क्षेत्र ओलिताखाली. ही सगळी भीती मनात बाळगून ह्या मंडळींनी
मान नदीत पडणार का त्याचं?
मान घरोघरी जाऊन समजून दिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने अटल बिहारी वाजपेयींनी मागच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर भाजपच्या सरकारने नदीजोड प्रकल्पांना प्राधान्य दिलेलं आहे आणि आज देखील भाजपची तीच नीती आहे, तीच धुरा आहे. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपण एक नितीन गडकरींची मुलाखत जर पाहिली असेल तर आदरणीय विजयदादांनी नितीन गडकरींची भेट घेतली आणि कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी पाठपुरावा त्यांच्याकडे केला. आणि तेव्हा गडकरी साहेबांनी आपल्याला सांगितलं की दादा निश्चितप्रमाणे जर आम्हाला महाराष्ट्र शासनाकडनं हे जी पूर्तता झाली तर निश्चितप्रमाणे ह्याचा निधी खर्च करण्याची ताकद ह्या भाजप सरकारमध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण निश्चितप्रमाणे ही योजना करू शकू. आणि ही भूमिका घेतल्यानंतर आपण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना ह्या योजनेचं महत्व समजून सांगितलं. मुख्यमंत्री साहेबांना देखील हा विषय पटला आणि ह्या सगळ्या घडामोडी झाल्यानंतरच आपण विचार केला की जर पुढे भविष्य काळात जर आपल्या मतदारसंघाचा, आपल्या जिल्ह्याचा जर खऱ्या अर्थाने पाण्याचा प्रश्न संपवायचा असेल तर भारतीय जनता पार्टी बरोबर आपण त्यांची ताकद बळकटी केली पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून आज आपण सगळेजण इथं जमलो. आज खऱ्या अर्थाने मी अधिक काय बोलणार नाही, परंतु सगळ्यांनी, सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी मनापासून पळून जर आपण प्रयत्न केला तर निश्चितप्रमाणे आपल्या ह्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आदरणीय रणजितदादा हे विजयी होणार आहे. आणि संपूर्ण मतदारसंघाचा अभ्यास करता आज अशी परिस्थिती आहे, करमाळा तालुक्यात आपण भारतीय जनता पार्टीला लीड मिळायची परिस्थिती आज करमाळ्यात झालेली आहे. आज माढा तालुक्यात देखील आपण समानतेला गेलेलो आहे. सांगोला तालुक्यातली आता मी गेले 4-5 दिवस फिरतोय, अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण, परंतु आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं तर निश्चितप्रमाणे 20,000 25,000चं लीड किंवा त्याच्यापेक्षा जास्त कदाचित निघू शकतं. त्याच पद्धतीने माण खटावला सगळे जयकुमार गोरे असतील, शेखर गोरे असतील, यांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे तिकडून लीड येणार आहे. आणि आज माळशिरस तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना आपल्या पुढे मी बोलतो की माळशिरस तालुक्यातनं जवळपास 1 लाखाचा लीड माळशिरस तालुका एकटा घेतो.
त्यामुळं आपल्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराचा विजय हा निश्चित आहे, परंतु गाफील न राहता आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत ह्याच प्रकारची इच्छा आपल्या सगळ्यांपुढे व्यक्त करतो. आणि
यावेळी शिवतेजबाबा यांचा सत्कार माजी डेप्युटी सरपंच सुब्राव पवार, दिलीप पवार, सागर फडतरे, धीरज पवार, दीपक पवार यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस मधुकर पवार, ग्रामपंचायत सदस्य खंडू पवार, दत्तात्रय चव्हाण, सुखदेव Pawar, Bhagwat Salunke, माजी सैनिक बाळासाहेब पवार, माजी सैनिक भारत धनवडे, सखाराम पवार, बबन शिंदे, धीरज पवार, हरी पवार, दीपक पवार, संभाजी पवार, केशव पवार, फैजुद्दीन शेख यांच्यासह वाटंबरे गावातील युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
Subscribe now. Subscribe now. Subscribe now.
Cameraman Farooq मुलानीसह Nandkumar Gaikwad, 5 star TV news, Sangola.